मुळात जेव्हा मी उमेदवार म्हणून बाहेर पडलो तेव्हा माझ्या पाठीशी अण्णाराव पाटील आणि अतुल नागरे पाटील या दोन बलाढ्य नेत्यांचं हात आहे आणि त्यांनी मला उमेदवारी दिलेली आहे महाराष्ट्र विकास आघाडी त्याच्यासोबत एवढं मोठं महा लोकशाही विकास समिती यामार्फत मी उमेदवारी माझी आहे आणि नांदेड लोकसभेमध्ये मी जेव्हा उमेदवार म्हणून उभं आहे तेव्हा चुकून अपक्ष म्हणून पडलेला आहे महाराष्ट्र विकास आघाडी माध्यमानं आणि महा लोकशाही विकास समितीमार्फत मी ही निवडणूक लढत आहे यावर माझ्या पाठीशी अन्य कोणाचाही अधिकार नाही आहे जेवी मला पाठिंबा देतात किमान माझ्यासोबत बोलायला पाहिजे यांनी माझा काही चेहरा पाहिला नाही यांनी माझं कधी काम पाहिलं नाही आणि उठून म्हणतात की आम्हाला सुरेश राठोडना पाठिंबा कुठूनही कोणी बोललं तर त्यावर लक्ष न देता आणि त्यांच्या शब्दांना बळी न, न पडता कुठंतरी माझं शोषण होण्याचे चान्सेस आहेत आणि षडेंद्र आहे जाहीर सांगतो की आनारराव पाटील महाराष्ट्र विकास आघाडी आणि अतुल नागरे पाटील या दोन्हींचाही माझ्या पाठीशी मोठा हात आहे त्यामुळं मी हे इलेक्शन ठोकपणे लढत आहे